आणि ह्या ठिकाणी वाघ आहे असं आम्हाला समजलंय. तर हे आमचे एक्सपर्ट आहेत व्हिडिओ,
वर पक्षी आहे कोणता तरी, सर तुम्हाला दाखवत आहेत.
हे एक्सपर्ट आहेत आमचे वाघ पकडणारे. चला सर, चला पुढं.
हा, इथंच वाघ गेलेला दिसतोय मला. तर आपण अं, पटकन जाऊन अं, पकडण्याचा प्रयत्न करूया.
हां, धोका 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 धोका, तिकडे तिकडे तिकडे, पळा पळा पळा. आहे का, आहे का सर, आहे का?
अहो गेला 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 गेला, पुढे गेला.
आताच इथं पाणी प्यायला आला होता वाघ. आणि
ठीक आहे, समोर पाणी आहे सगळं.
हा, ही बघू शकता तुम्ही पाणी असे जंगल आहे तिकडे. थोडं झूम केलं तर तुम्हाला ते दिसतात, तिथं गाया पण चरत आहेत.
बहुतेक त्या गायांनाच खायला आला असेल तो.
हां, तर आपण त्याचा शंभर टक्के पकडणार आहे. तुम्ही फक्त आमचा व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला सर, धरण्याचा प्रयत्न करतात सर, दमाने एकदम.
नाही, गेला गेला तो.
गेला का? बरं जाऊ दे. आपल्याला आपलं मेन टार्गेट आहे वाघ. तर इथं वाघाला आम्हाला धरायचं आहे, त्यामुळं आपण आता चाललोय. तर आता आपण त्या तिकडे बघूया वाघ गेलाय का. गाया चरत्या.
आपल्याला भिवून गेलेला दिसतोय आता.
हा, तर वाघ आम्हाला भिवून पळतोय पुढं. दगडी दगडी घ्या सर, पळाला पळाला. तो तो तुम्ही पडचाल वाघाच्या आधी तुम्हीच पडचाल सर. बघा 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 सर, सर हां, काठी काठी सर. जमाने तुमच्या अटॅक करू शकतो तो वाघ एकदम स्लोमध्ये आहे का
बघतोय बघतोय,
सर? बघ व्यवस्थित एकदम.
गेलेला दिसतोय राव कुठेतरी.
वाघाने आम्हाला इतका त्रास दिलाय, खूपच त्रास दिलाय. चला आता
चला पुढे जाऊन बघूया. जंगल खूपच मोठं, जंगल खूप मोठं आहे आणि मला मारण्यास मोठं दांडकं घेतलेलं आहे.
हे पहा, आम्ही एक दांडकं आहे आमच्याकडे फक्त, पण आम्ही वाघाला शंभर टक्के पकडणार आहे. आणि तुम्ही असाच वाघ कसा पकडतोय आम्ही ते नक्की बघा आणि कंटिन्यू बघा. हे बघा जंगल, सर तिकडे जाऊया आता.
चला चला.
घाम आणि सर बघा इतकं थकलेत सर इकडे. तर सरांना आताची एक वस्तू गावली. सर यामध्ये काय मिळालं तुम्हाला?
अहो ह्याच्यामध्ये हिरा असतो पण तो हिरा काढून घेतलेला आहे.
हां हां
हे बघा तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये हिरा असतो आणि हे असं पॅक असतं.
हां. तर ते पहिलाच कुणीतरी काढून घेतलाय का?
हा, हे पहिलाच कोणीतरी काढून घेतलेलं आहे, पण हे आपल्याला आता इथं सापडलंय.
हां हां. ते ह्याचा पण शोध लावला लावावा लागला आपल्याला.
हो, हे बघितलं ना कसं चमकतंय, ह्याच्यामध्ये हिरा असतो.
हम्म. तर मित्रांनो सांगायचं म्हणलं तर वाघ आम्हाला भिवून अक्षरशः पळून गेलाय. त्याला किती पळावं काही सुचत नाही.
हम्म
तर आम्ही आता त्याच्या मागं तरी पण प्रयत्न आमचा चालूच आहे आणि आम्ही वाघ पकडण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार आहे आणि पकडणारच आहे. आणि तुम्ही आता बघू शकता ही जंगल.
खूप घनदाट जंगल आहे आणि ह्याच्यातून जाणं म्हणजे खूप मुश्किल आहे, पण तरी पण आम्ही वाट काढत काढत ह्याच्यातून चाललोय वाघाच्या पाठीमागं.
तर वाघ आता वरती गेलाय असं आम्हाला म्हणजे समजलंय. तर आता आम्ही त्या वाघाच्या मागं चाललोय. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि वाघ आम्ही कसा पकडतोय ही महत्त्वाचं म्हणजे बघा. वाघ पकडण्यासाठी आम्ही एक्सपर्ट आहे. आमच्याकडे कुठलंही शस्त्र किंवा काही सुद्धा नसताना आम्ही आता वाघ पकडायसाठी आलोय. सर पळा नाही तर वाघ धरेल तुम्हाला.
हा चला चला.
हे बघा इतका चिकूल आहे आणि पाय सहज राहत्यात. दलदलीचा भाग आहे ही. आणि वाघाला पकडायचं म्हणजे कुणाचं पण काम नाही.
वाघाला पकडणं म्हणजे एवढं काय सोपं नाही आहे, पण तरी पण आम्ही ते करण्याचा प्रयत्न करतोय.
हां, आणि तुम्ही असंच कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. हे पाणी बघा, ह्याच्यातून निघालोय आम्ही.
इकडे जरा कॅमेरा कसरत चालली.
सर सरांची कसरत बघा आणि खरंच सरांचा एकदम आतोनात प्रयत्न चालला आहे वाघ पकडण्यासाठी. सर तुमचं म्हणणं काय एकदा सांगा आम्हाला, म्हणजे कळून द्या पब्लिकला की तुम्ही वाघ पकडणारच आहे का?
शंभर टक्के वाघ पकडणार आहे आणि आता जरी नाही पकडला तरी त्याला दोन दिवसांनी आम्ही शंभर टक्के पकडणार आणि त्याला आम्ही ताब्यातच घेणार आहे वाघाला.
आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे काही शस्त्र नाहीत वाघ पकडण्यासाठी, तरीसुद्धा आपण त्याचा पाठलाग करतोय.
हा, शस्त्र वगैरे काही नाही, जाळी नाही. हा, तरी पण आपण प्रयत्न चालू आहेत आमचं आणि शक्यतो पकडला तर तुम्हाला आम्ही दाखवूच, पण तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा.
हां, आमच्या म्हणजे जीवावर जीवावर उदार होऊन आम्ही तो वाघ पकडण्याचा प्रयत्न करतोय. आणि तरी आणि अजून पण आम्ही काही हरलो नाही, ते वाघ पकडणार आहे ना. आता असाच वरती गेला, हे पहा, हे डगर चढून वर गेलेला आहे वाघ.
कसरत खरंच सरांचं खूप वय आहे तरी सर इतकं एक्सपर्ट आहे त्यांना. सर किती कॉल आले होते तुम्हाला वाघ पकडण्यासाठी?
आतापर्यंत आठशे नऊशे कॉल आले होते इथल्या ह्यांचे स्थानिकच्या लोकांचे.
हां बघा स्थानिक.
आमचे प्रयत्न चालू आहेत आणि शंभर टक्के आम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो.
आणि सर माझा अंदाज आहे की वाघ ह्या ऊसात या दिशेने गेला असावा.
अगदी बरोबर आहे, तो म्हणतो ते अगदी बरोबर आहे.
हां.
ह्याच ऊसात वाघ गेलेला दिसतोय आणि आपल्याला काही करून तो वाघ पकडला पाहिजे.
आणि सर आता ऊसात वाघ पकडायचं म्हणजे ती आपल्याला जमणार नाही, पाहता येणार नाही, तर त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला?
हा, आता हा ऊस किती एकराचा आहे काय सांगता येणार नाही मला बी, तरी आपल्याला त्या पद्धतीची वाघर आणायला लागेल आणि त्या वाघरेमध्ये त्याला आपल्याला पकडायला लागेल जाळे लावून.
सर क सर हे कमीत कमी ऊस नाही म्हणलं तरी एक पन्नास एक एकर असू शकतो, कारण जिथपर्यंत बघेल तिथपर्यंत आपल्याला ऊसच दिसतोय.
हा,
तर तरी किती दिवस लागतील वाघ पकडाय?
लय झालं चार पाच दिवस वा त्याला जाळी टाकायची आणि पकडायचं आहे, काहीच विषय नाही.
बर.
आणि आपल्यासाठी एवढी काय अवघड गोष्ट नाही ते, आपण एक तीन चार दिवसात त्या वाघाला पकडू शकतो.
सर ह्याच्या आधी किती वाघ पकडले तुम्ही?
याच्या अगोदर कमीत कमी आम्ही शे पाचशे वाघ तरी पकडले असतील आणि त्याच्यामध्ये काय झालं, चुकून हलगर्जीपणामुळे एक पाच पन्नास मेले असतील आमच्याकडून, पण असं काही विषय नाही.
बापरे. हां हां हां.
आणि जरी काय वाघ आमच्याकडून जखमी झाले तरी आम्ही त्यांच्यावर उपचार करतो आणि त्यांना बरं करतो आणि दुसऱ्या अरण्यात सोडून देतो.
बर. पण सर ही वाघ पकडणार पकडायचं म्हणजे म्हणजे सांगायचं थोडक्यात की खूपच क्रिटिकल आहे.
हा खूप क्रिटिकल आहे आणि त्याच्यामध्ये आपला जीव पण जाऊ शकतो, पण तरी पण आम्ही प्रयत्न करतो. कारण काही लोकांचं म्हणणं असतं की बाबा आमच्या इथं वाघ आहेत आणि आम्हाला खूप त्रास देतात, तर त्याचा काहीतरी बंदोबस्त करा तुम्ही, म्हणून ते आम्हाला करायला लागतं.
बरं सर, पण नाही नाही ही वाघ पकडायचं म्हणजे कशामुळे की पाणी आहे, गवत आहे आणि भरपूर असा चिखल आहे. आपण त्या चिखलात आ तुम्हाला बघितलं तुमचा पाय पण फसला, तर ह्यामुळे म्हणतोय आतापर्यंत असा वाघ पकडलाय का इतक्या दंडात जंगलात आणि इतक्या दलदलीच्या भागात?
अहो, बरेच वाघ असे आहेत की ते चिखलामध्ये फसले बी जातात आणि कधी कधी आम्हाला त्यांचा जीव वाचवण्यासाठी पण तिथं यायला लागतं आणि त्यांचा जीव वाचवायला पण आम्ही तिथं सज्ज असतो.
हां.
त्याच्यामुळे असं बरेचसे दलदल आणि चिखल ह्या ह्याच्यातून सुद्धा आम्ही वाघ पकडलेत आणि वाघांना आम्ही त्याच्यातून सोडवलंय.
म्हणजे सर तुम्ही बघायला गेलं तर एक चांगलंच काम करताय, वाघांना जीवनदान देताय.
अगदी बरोबर.
आणि आता माझं म्हणणं आहे की तो आपण ह्या जो ऊस आहे त्याला काय पन्नास एकर असेल काय असेल तर त्याला तुम्ही वाघर लावूनच पकडणार का?
अगदी शंभर टक्के वाघर लावूनच, म्हणजे एक प्रकारची जाळी असते आणि ती जाळी आपण इथून तिथून लावणार आणि तो वाघ पकडणार.
सर आता नेक्स्ट कधी व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला वाघ पकडल्याला?
एक पुढल्या आठवड्यात बघायला भेटेल शंभर टक्के.
चालतंय मग, चाल, Thank you sir.
चला, ओके, धन्यवाद.